तर ती पहिल्यापासून जशी कुटुंबाच्या मागे स्टँड होणारी आहे तशीच आताही आहे. आणि बघू, माझा केदार येणार आहे, मी एकटी नाही आहे. <laughs> पण मागे कोण लागतं तर ऐश्वर्याताई.
ऐश्वर्या.
मागे लागण्यापेक्षा आम्हाला तेवढं उत्साही ते बनवतात की चला करा
हाँ,
रिटेक्स कोण घेतं?
करूया. तो ओठच असा फाटला होता आणि रक्त खूपच जात होतं, तरी सुद्धा ती उन्हात शूट करत होते.
पूरा दिन शूट किया उन्होंने.
तिचं खरंच खूप कौतुक आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत या मालिकेतील तुमचे आवडते कलाकार अनिरुद्ध, एकता आणि अमृता. कसे आहात तुम्ही तिघे?
एकदम छान.
मस्त.
तर बरं, सध्या तुमच्या मालिकेची फार चर्चा सुरू आहे आणि स्पेशली सोशल मीडियावर पाचवी पेटी तर सापडलेली आहेच आणि एकूणच जो काही ट्रॅक आहे तो सुद्धा प्रेक्षकांना आवडतोय आणि संमिश्र अशा प्रतिक्रिया आहेत ज्या तुम्ही बघ बघतच आहात.
<laughs> हो.
पण ट्रॅकबद्दल तुम्ही काय सांगाल?
सध्या तरी आम्हाला मोकळं झाल्यासारखं वाटतंय, कारण आम्ही वशीकरणात होतो, त्यामुळे आता आम्ही नॉर्मल लाईफ एन्जॉय करतोय.
<laughs> बाहेर आलं.
आणि अर्थातच आनंद आहे सगळ्यांना की पाचवी पेटी पण मिळाली आहे आणि विरोचकाचा सुद्धा अंत झालेला आहे, त्यामुळे घरात हॅपी
येस.
हॅपी वातावरण आहे.
वातावरण आहे आणि आम्ही ते एन्जॉय.
रुपाली सुद्धा नॉर्मल वाटते.
हां.
So it's good.
<laughs>
अगदीच, बट तन्मय आम्हाला अ, फार कमी दिसतो मालिकेत आणि जेव्हा केव्हा दिसतो तेव्हा फार अ, महत्त्वाचे जे काही सीन्स असतात तेव्हा दिसतो.
हां.
सो तुझ्यासाठी या सगळ्या इतक्या अ, मोठ्या कलाकारांसोबत किंवा यां- इतके अनुभवी आहेत, या सगळ्यांबरोबर काम करणं आणि किती मजा येते आणि किती एन्जॉय करतोस तू?
मी तर खूप अ, खूप एन्जॉय करतो. म्हणजे अ, माझं काम जरी इथे कमी असलं किंवा मी खूप गॅप नाही येत असलो, पण अ, आमची टीम इतकी छान आहे.
हां.
म्हणजे I am very grateful to be a part of this team.
Thank you.
I have I have got really a very warm team. So मजा येते. मला कधीच असं फील होत नाही की मी खूप दिवसांनी आलोय. So it's it's really good.
हो.
आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे अ, स- कलाकार अनुभवी आहेतच. राहुल दादा आहे, ऐश्वर्याताई आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबरच्या सीन्सना इस्पेशली जास्त मजा येते because I could observe them how they work आणि I try to learn things from everybody, not just them, but they are senior actors, so there is lot of learning happening for me.
मुझसे क्या सीखा तूने? <laughs> बता.
सांग.
<laughs> सबसे सीख रहा है, बोल.
तिच्याकडून मी शांत राहायला शिकलो.
ओ <laughs>
हाँ?
म्हणजे अ,
गुड.
एक मिनट, ये
शांत
यामागे काही
तो मैंने मुझसे
राहण्याचं
किस्सा आहे का?
भी नहीं सीखा.
शांत राहण्याचं महत्व मला हिच्यामुळे कळलं, कारण तू खूप बहुत बोलतीये ना.
क्या, क्यों, कभी? अच्छा, वैसे मैं ये तो उल्टा ही हो गया. <laughs> शांत रहना.
अगदीच, पण मालिकेत तुला दोन दोन वहिनी आहेत, नेत्रा म्हणा किंवा फाल्गुनी म्हणा, तो सो ऑफस्क्रीन या दोघींसोबत कसा बॉन्ड आहे?
अ, मस्तच बॉन्ड आहे. म्हणजे एस्पेशली आता ही खूपच बोलकी असल्यामुळे आम्ही आमच्या खूप गप्पा होतात, आम्ही मस्त चिल करत असतो सेटवर. आणि नेत्राचं तर जास्ती जास्त करून बिझीच असते.
एकदम.
सो पण it's it's really fun to work with both of them.
अगदीच, पण केतकी काकू आता तुमच्याकडे येते. अ, मालिकेत ना इतरांना पेअर्स आहेत, पण तुम्ही सुरुवातीपासून अशा जे अ, एकटं व्यक्तिमत्व आहे आणि पण तरीसुद्धा तुमचं वेगळं सीन्स असतात किंवा एपिसोड्स असतात. सो आता तुम आता जे काही मागे म्हणालात की अ, सगळे अ, एका याच्यात होता आणि नेत्रा वेगळीकडे होती, म्हणजे तुमच्यावरती अ, काय म्हणू शकतो, हा वशीकरण
हम्म. वशीकरण.
हम्म.
झाले. सो आता फायनली त्यातनं बाहेर आला आहात, तर केतकी काकूंची काय भूमिका असणार आहे?
अ, अगेन तेच, केतकी पहिल्यापासून जशी आहे नेत्राच्या मागे ठाम, किंवा नेत्रा नव्हती तेव्हा कुटुंबाच्या बाजूने होती, तेव्हा ही एकटीच अशी होती जी रुपालीबद्दल बोलायची की रुपाली वाईट आहे, रुपालीबद्दलचं खरं तिला माहीत होतं. तर ती पहिल्यापासून जशी कुटुंबाच्या मागे स्टँड होणारी आहे तशीच आताही आहे. आणि बघू, माझा केदार येणार आहे, मी एकटी नाही आहे. <laughs> हां, आणि आहेतच म्हणजे माझं, हां म्हणजे मी तशी जरी एकटी असली तरी माझ्याबरोबर सगळेच असतात आणि आमची जोडी तर असतेच असते.
नहीं तो मैं हूँ इनके साथ. हाँ.
सो नेत्रा मी असते, फाल्गुनी केतकी असते, म्हणजे आमचं नाव पण आहे शॉर्ट फॉर्म केफा, केतकी फाल्गुनी.
के केतकी फाल्गुनी.
आमचा टू शॉट खूप असतो, आम्ही जास्त मिठ्या मारत असतो सीनमध्ये.
और हम लोग ना ऐसे, मैं ज्यादातर मैं इनको ऐसे करके ही खड़ी रहती हूँ.
<chuckles> हां, म्हणजे माझा हात तिला हवा असतो असं, म्हणजे आम्ही असे असतो. तर आमचं बॉन्डिंग आहे, माझं तनूचं पण खूप छान आहे, अद्वैतचं माझं, सगळ्यांचंच छान आहे. येस.
अगदीच, पण अ, प्रेक्षकांचं मला सुद्धा असं विचारायचं की कधी येणार आहे केदार?
हो, मी वाट बघतेय, तुम्ही पण बघा आणि प्रे करूया आपण केदार येईल आणि अ, मला कपल, म्हणजे आमचं कपल कंप्लीट होईल.
लवकरच.
<laughs>
अगदीच, पण याबद्दल काही डिस्कशन सुरू आहे का? स्टोरीमध्ये काही ट्विस्ट येणार आहे का? खरंच केदार येणार आहे का? आणि
येणार आहे हे तरी खरंच आहे, फक्त कधी येणार आहे, कारण योग्य वेळ गरजेची आहे त्यासाठी. नाहीतर उगाच आला तर आला असं नको व्हायला. तर त्याचं पण काहीतरी असणार आहे. जसं प्रत्येक कॅरेक्टरचं महत्त्व आहे तसं केदारचं पण महत्त्व आहे, त्यामुळे तशी एंट्री पण त्याची होणारच आहे.
अगदीच. आणि ऑन स्क्रीन तर आम्ही तुम्हाला बघत असतो तिघांनाही, पण ऑफ स्क्रीन सुद्धा बऱ्याचदा रील्स बनवत असतात. स्पेशली या सगळ्या बायका, वुमन पॉवर जास्त आहे सेटवर.
और अ, जब भी होता है शूट पे तो ये श- अ, हाँ, रील्स हमारे ये बनाता
मी मी शूट करत असतो त्यांच्यासाठी.
हां, हां.
है <laughs> D O P.
आर्ट आणि Artist.
Yes, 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 yes.
yes.
अगदीच, पण रील्स बनवण्यासाठी कुणाचा पुढाकार जास्त असतो किंवा कॉन्सेप्ट कुणाच्या अ, अ, कुणाच्या असतात?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं कोणाचा पुढाकार असेल?
मे बी एकताचा असू शकतो किंवा नेत्रा.
नाही, रॉंग आन्सर.
हाँ, <laughs> यस.
ऐश्वर्या ताई.
<laughs> चला नुसते बसलात, चला काहीतरी करूया, काहीतरी करूया.
हाँ, जैसे वो रेडी हो गए और हम लोग यहाँ पे बैठे तो यहाँ से हमारे नॉक करते हैं ना तो भी सुनाई देता है.
<laughs> हा, म्हणजे हाक नाही मारत आम्ही, फक्त नॉक करतो की आम्ही जातो तिकडे.
हाँ, <laughs> तो हमें सुनाई देता है तो बोले अरे क्या कर रहे हो, चलो रील्स बनाते हैं, बैठे क्यों हो, चलो.
हा, कॉन्टेंट आम्ही शोधत असतो, म्हणजे ही खूप शोधते आणि ऐश्वर्याताई शोधतात.
हाँ
आम्हाला दिसले तर आम्ही एकमेकांना पाठवतो, पण मागे कोण लागतं तर ऐश्वर्याताई.
हाँ हाँ, ऐश्वर्या.
मागे लागण्यापेक्षा आम्हाला तेवढं उत्साही ते बनवतात की चला करा
हाँ,
रिटेक्स कोण घेतं रील्स बनवताना?
करूया. अजिबात कोणीच नाही.
कोई एक दो बार में रील हो जाती है और तभी तुरंत पोस्ट, तुरंत.
<chuckles> आणि पोस्ट पण होते आणि जे रिटेक होतात ते ब्लूपर्स पण आम्ही टाकतो, त्यामुळे त्याच्यात पण कळतं की कोण हसतंय.
<laughs> बीच में एक बार ऐश्वर्या ताई थे नहीं, तीन दिन वो छुट्टी पे थे, तो हम लोगों ने रील्स ही पोस्ट नहीं की ना.
<laughs> हा.
We were talking कि यार हम लोग कुछ कर क्यों नहीं रहे, because we we didn't have that motivation कि चलो कुछ करते हैं, हम लोग ऐसे ही बैठे थे.
हम्म. म्हणजे आम्ही पर्सनल पण नाही टाकले, म्हणजे आमचे सोलो जे असतात ते पण नव्हते टाकले आम्ही.
हाँ. <laughs>
<laughs>
अगदीच. अ, पण सध्या जो काही ट्रॅक होता ना की पाचवी पेटी मिळा सापडली नेत्राला, पण त्या दरम्यान सेटवर एक सीन घडला.
हम्म.
I think outdoor shooting होता आणि तितिक्षाला जखम झाली. सो तेव्हा एक्झॅक्टली काय झालं होतं किंवा त्याबद्दल काय सांगणार?
हो.
अ, खरं तर तितिक्षाचं खूपच कौतुक आहे, कारण ओठ फाटला होता. ओठ म्हणजे अगदी चेहरा जो आपण ज्याच्यासाठी काम करतो, जे दिसतं, तो ओठच असा फाटला होता आणि रक्त खूपच जात होतं.
हम्म.
तरीसुद्धा ती उन्हात शूट करत होते.
पूरा दिन शूट किया उन्होंने.
तिचं खरंच खूप कौतुक आहे. बरं तो दिवस केला, त्याच्यानंतर ती टाके टाकून आली दुसऱ्या दिवशी.
हाँ.
तर तेव्हाही ती अशी टेप लावून करतच होती. पण ती कधीच असं म्हणाली नाही की नाही नको, आत्ता नको करूया, दुखतंय, थांबूया वगैरे असं.
या तो फिर कटा है थोड़े एक दो दिन के बाद, बट never, she never ever said that.
हां. नाही, continue ती काम करते होती.
या
हं, म्हणजे आपलं ते वाक्य आहे शो मस्ट गो ऑन,
हम्म.
वैसे
ते तसं.
अगदी.
अ, उनको लगा, फिर वो डॉक्टर के पास गए, डॉक्टर ने बोला टाके आएंगे, तो उन्होंने बोला आज नहीं, आज मेरा शूट खत्म करते हैं फिर मैं लगाती हूँ टाके.
हां.
तो मतलब that was also very inspiring.
हां, म्हणजे खरोखरचं रक्त पण गळत होतं.
हाँ.
म्हणजे लोकांना वाटेल की खोटं गळतंय की काय, पण खरं पण
हां.
नहीं.
रक्त त्याच्यात गळत होतं. कंटिन्यू ब्लीडिंग चालूच होतं.
हम्म, और जैसे हम होता है ना कि सर दर्द कर रहा है तो हमें ऐसे होता है यार सर दर्द कर रहा है बस अभी बस, बट इतना लगने के बाद भी,
हां.
हम्म.
और वो आउटडोर, वो भी फाइट सीक्वेंस, मतलब उन्होंने खत्म किया, बाप रे.
हं.
अगदीच आणि त्यासाठी अ, प्रेक्षक सुद्धा तिचं खूप कौतुक करत
<chuckles>
येस.
आहेत.
हम्म.
पण अखेर तिला पाचवी पेटी सापडलेली आहे.
येस.
सो पुढे मालिकेत काय होणार याबद्दल तुम्ही तिघे काय सांगाल?
तेच आता म्हटलं ना, की सध्या आनंद आम्ही साजरा करतोय. त्याच्यामध्ये हा पटकन बोलला तसं, की रुपाली आम्हाला दिसली आहे घरात आणि ती नॉर्मल आहे. तर आम्ही सध्या तेच एन्जॉय करतोय, की सगळं सुरळीत झालेलं आहे आणि मला असं वाटतं प्रोमो पण आउट झालेलं आहे, आमच्या घरात कोणीतरी
हम्म.
हम्म.
येणार आहे. तर सगळं येस, गुड
गुड न्यूज मिळाली आहे.
येस.
न्यूज आहे.
<chuckles>
सो आम्ही सगळेच आनंदात आहोत आणि आम्ही सध्या एन्जॉयमेंटमध्येच आहोत. येस.
आणि या तुमच्या आनंदाला रुपालीची नजर ना लागो.
<laughs>
<laughs> वीरो चक्की, रूपाली की नहीं, वीरो चक्की.
अगदीच. पण thank you so much.
<laughs>
खूप छान वाटलं गप्पा मारून. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.